मिळतात ना. मला अठरा तारखेला एकानं मेसेज केलता, ए होशियार सावधान, आमचा बाप येतोय. मी म्हणलं कुठून येतोय? गुलमंडीतून, बायपास मधून? छत्रपती शिवाजी महाराज हा येण्याचा आणि जाण्याचा विषय नाही ना. बरं, छत्रपती शिवाजी महाराज देहानं आपल्यात नसले तरी गड किल्ल्याच्या निमित्तानं विचारानं आजही आपल्या जिवंत आहेत हे आपल्याला मान्य असलं पाहिजे. एक पण आमचं दुर्दैव असं आहे, आम्ही झालो टेम्पररी. फेब्रुवारी महिना आला की आम्ही शिवभक्त होतो, एप्रिल महिन्यामध्ये बाबासाहेबांचे भक्त होतो, ऑगस्ट महिना आला की आम्ही देशभक्त होतो, पंधरा ऑगस्ट जवळ आला की आमचं अगोदरच ठरलेलं असतं, व्हाईट कलरचा कुर्ता घ्यायचा आहे, मित्राची बुलेट न्यायची आहे, दोघांनी मिळून पेट्रोल टाकायचंय, दोन फटाके मारायचे, जास्त टाकायचे, इंजिनिअरिंग कॉलेजपासून आपल्याला रॅली काढायची, क्रांती चौकातून गुलमंडीला न्यायचे, गुलमंडीतून तिकडं कॅन्सर हॉस्पिटल, कॅन्सर हॉस्पिटलकडून मिल्क कॉर्नर, मिल्क कॉर्नरमधून पुन्हा इकडं बस स्टँड, बस स्टँडहून बाबा पेट्रोल पंप, बाबा पेट्रोल पंपहून रेल्वे स्टेशन, रेल्वे स्टेशनहून जय टावर आणि जय टावरहून पुन्हा कॉलेजमध्ये आणायचे. पुढं चालवणारा शांत बसलेला असतो, पण मागं उभा असतो तो लईच डेंजर असतो. तो काय त्याचं बूट टेकीत नाही, तो पाय ठेवायच्या पॅन्डलचा पूर्ण उपयोग करतो आणि उभा राहून बेंबीच्या देठापासून चौक आला की म्हणतो शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय. हातात तिरंगा असतो, हातात असू द्या काही नवल नाही. काही काही तर पोरं इथं तिरंगा काढता, काही हातावर काढता. माझ्या एका ओळखीच्या मित्रानं गालावर तिरंगा काढला होता आणि त्याला सर्दी झाली होती. आता पुढे बोलायची गरज नाही. टेक्नॉलॉजीच्या काळात जगणारी आपण सगळी भावंड आहेत. मधल्या काळामध्ये स्मार्ट सिटीला अनुमोदन नावाची एक कन्सेप्ट फेसबुकनं सुरू केली होती आणि त्याच्यामध्ये अशी संकल्पना होती की तुम्ही फेसबुकच्या प्रोफाईलच्या अगोदर ते थीम येते, त्याच्यामध्ये आपण क्लिक केल्याच्या नंतर आपला फोटो तिरंग्यात दिसतो, आपली प्रोफाईल तिरंग्यात दिसते. मला माझ्या बऱ्याच मित्रांनी मेसेज करून सांगितलं, सर तुम्ही देशभक्तीवर बोलता, माझं सगळ्यात जास्त प्रेम भारतावर आहे. माझं भारतावर इतकं प्रेम आहे की माझं आडनाव सुद्धा भारतीय आहे. भारतासारखा देश नाही. पण मी त्याला म्हणलं मी ठेवत नाही. तो म्हणला असं का ठेवत नाही? म्हणलं नाही ठेवत. त्याचं कारण त्यानं विचारलं आणि त्याला मी उत्तर दिलं होतं, तिरंग्यात आपला फोटो यावा एवढी आपली अवकात नाही, तिरंग्याचा फोटो आपल्या हृदयात कायम असावा एवढी आपली अवकात आहे. पण आमचं दुर्दैव असं आहे, बरं असं करू नये का उत्सव साजरा करावा ना, शंभर टक्के करावा, त्यात काही संशय नाही. पण तो उत्सव साजरा करत असताना आम्ही नेमकं कोणत्या भूमिकेतून करतोय? मला जे सांगायचंय ते की आम्ही टेम्पररी झालोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा उत्सव आज भारतातला सगळ्यात टॉपचा उत्सव आहे, आपल्याला माहिती आहे. जगात भारी एकोणावीस फेब्रुवारी उगच नाही आलं. फेब्रुवारी महिन्यामध्ये बाकीच्यांचे बाकी उत्सव चौदा तारखेपर्यंत होऊन जातात.
पण चौदा तारखेच्या नंतर जे दुःखी आत्मे आहेत ते पुन्हा इकडे शिवजयंतीकडे जास्त येतात आणि तो तिकडला राग इकडे काढतात. ही पण वस्तुस्थिती आहे. पण मला जे सांगायचंय ते बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा उत्सव आम्ही आनंदानं साजरा करतो खरं, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा उत्सव रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीची पूजा करून या भारताच्या, या विश्वाच्या, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जर सर्वप्रथम कोणी साजरा केला असेल ना, तर ते महात्मा ज्योतिबा फुल्यांनी साजरा केला, हे आपल्या लक्षात असलं पाहिजे. तिथून ही परंपरा आहे. ज्या महात्मा फुल्यांबद्दल मी बोलत असताना छत्रप महात्मा फुल्यांचा फक्त सामाजिक समतेचा संदेश मी देत नाही, तर महात्मा फुले समजून घ्यायचे तर आम्हाला महात्मा फुले एक महाराष्ट्रातले आणि भारतातले टॉपचे कॉन्ट्रॅक्टर होते हे आजच्या पिढीनं समजून घेणं गरजेचं आहे. महात्मा फुल्यांनी सावित्रीमाईंना शिकवलं आणि पहिली शाळा सुरू केली, इथपर्यंत त्यांचा इतिहास नाही. सामाजिक समतेचा न्याय पुढे घेऊन जात असताना विधवा स्त्रियांचा सन्मान करणारा माणूस म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले आहेत. दत्तक पुत्राला स्वतःचं नाव देऊन त्याला आयुष्यात यशस्वी करणारे महात्मा फुले आहेत. हा त्यांचा हा सामाजिक अँगल असेल, पण आताच्या काळामध्ये लवकर स्वतःच्या पायावर यशस्वी होण्यासाठी सगळ्यांची धडपड आहे. तुम्ही काय मी काय, सगळ्या गोष्टीचं सोंग करता येतं. माझी आजी, आपल्या घरातले लोक सांगतात बघा, सगळ्या गोष्टीचं सोंग करता येतं, पण पैशाचं सोंग करता येत नाही. तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्टेबल झालं पाहिजे. ह्या एका उदात्त हेतून आपण महात्मा फुले समजून घ्यायचे असतील तर त्यांचे जे औद्योगिक दृष्टिकोन आहेत ते समजून घेणं गरजेचं आहे. असं मला पुढे जायचं आहे. मी हे फक्त महापुरुषांच्या विचारांना स्पर्श करतोय म्हणून हे बोलतोय. महात्मा फुल्यांच्या खांद्याला खांदा लावून आज प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलींनी, महिलांनी स्वतःचं अस्तित्व निर्माण केले, आपल्याला माहिती आहे. आज असं एकही क्षेत्र नाही ज्या क्षेत्रामध्ये मुलींनी स्वतःचं अस्तित्व निर्माण केलेलं नाही. अगदी ऑटो रिक्षा चालकापासून पायलट पदापर्यंत, आरोग्य सेविकेपासून मेडिकल कॉलेजच्या डीन पदापर्यंत, अंगणवाडी सेविकेपासून एखाद्या विद्यापीठाच्या कुलगुरू पदापर्यंत आणि घरातला मिक्सर दुरुस्त करण्यापासून ते चांद्रयान तीनच्या यशस्वी मोहिमेपर्यंत आज मुली, स्त्रिया स्वतःचं अस्तित्व निर्माण करतायत. पण या देशाची अगोदरची जर संस्कृती पाहिली तर एक विचित्र संस्कृती इथं नांदत होती. अगदी इथलं बोलायचं झालं, आता सरांना भेटायला एक माझी बहीण आली होती, ती फार गडबडीनं बोलली, सर पाणी नाही. ती तिथं येऊन सरांना विचारू शकते, सर पाणी नाही. सर म्हणतात तुझी पाण्याची व्यवस्था होईल थोड्या वेळात. एक अशी संस्कृती होती इथं जिथं पाणी होतं पण फक्त पिण्याचा अधिकार नव्हता, हे आपल्याला माहिती आहे. एखादी मुलगी, खरं तर फार गोष्टी बोलण्यासारख्या, ते खलील जिब्रान नावाच्या एका तत्ववेत्याचं फार गोड वाक्य आहे. तो असं म्हणतो की जेव्हा दोन स्त्रिया आपापसात बोलतात ना तेव्हा त्या काहीच बोलत नाही, त्यांचं एवढंच असतं, ही साडी मला चांगली दिसते का, मी आज कशी दिसते. ते व्हॉट्सअपला एक जोक पण आलता बा, मुलीनं मुलीला विचारलं मी कशी दिसते, मुलीनं तिचं कौतुक केलं आणि मुलानं मुलाला विचारलं मी कसा दिसतोय. <laughs> कळलं तुम्हाला, सांगायची गरज नाही. दोन स्त्रिया जेव्हा आपापसात बोलतात ना तेव्हा त्या काहीच बोलत नाहीत, पण जेव्हा एक स्त्री समोर येऊन बोलत असते ना तेव्हा ती समस्त स्त्री जीवनाला प्रगट करत असते. ही स्त्रीच्या बोलण्याची ताकद आहे. पण एक काळ होता ज्या काळामध्ये स्त्रियांना बोलू दिलं जात नव्हतं. म्हणजे असं समाजात जाऊन बोलणं सोडा, बाजारात जाऊन बोलणं सोडा, आम्हाला दारात बोलू दिलं जात नव्हतं. दारात सोडा हो, घरात सुद्धा बोलू दिलं जात नव्हतं. लहान्या मुलींना बोलू दिलं जात नव्हतं, तरण्या स्त्रियांना बोलू दिलं जात नव्हतं, म्हाताऱ्या आजींना बोलू दिलं जात नव्हतं. त्या शायराच्या ओळी माझ्या आवडतीच्या ओळी आहेत. तो म्हणतो, बचपन में कहा लोगों ने कुछ नहीं जानती बैठ चुपचाप, बचपन में कहा लोगों ने कुछ नहीं जानती बैठ चुपचाप, जवानी में कहा लोगों ने नया खून है कुछ नहीं जानती बैठ चुपचाप, बचपन में कहा लोगों ने कुछ नहीं जानती बैठ चुपचाप, जवानी में कहा लोगों ने नया खून है कुछ नहीं जानती बैठ चुपचाप, और बुढ़ापे में कहा लोगों ने अब जानकर भी क्या करेगी तू कुछ नहीं जानती बैठ चुपचाप. म्हणजे बाल्य तारुण्य वृद्ध अवस्थेमध्ये जेव्हा स्त्रियांना बोलू दिलं जात नव्हतं ना तेव्हा स्त्री व्यक्त झाली पाहिजे आणि तिनं स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं पाहिजे. याच्यासाठी अथक प्रयत्न करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करणं माझं कर्तव्य म्हणून त्यांच्या स्मृतींना अभिवादन करतो. ज्यांच्यामुळं हा अविनाश भारती महाराष्ट्रभर बोलत फिरतो, ज्यांनी मला बोलण्याचं स्वातंत्र्य दिलं, ज्यांनी मला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं, ज्यांनी मला एक करारी बाणा दिला, ज्यांच्यामुळं मी माझं मत मांडू शकतो, ज्यांच्यामुळं मी माझं मत व्यक्त करू शकतो आणि ज्यांच्यामुळं मी माझं मत देऊ शकतो. नंतर आता ते मत विकलंही जातंय, तो भाग वेगळा. ज्यांच्यामुळं मला हे सगळं मिळालं ना ते बोधिसत्व बुद्धिश्रेष्ठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मरण आवर्जून करतो. कारण बाबासाहेब नसते तर मला बोलण्याला अधिकार मिळाला नसता. बाबासाहेबांचं काम हे फक्त दलितांसाठी नाही, दलितांपेक्षा इतरांसाठी बाबासाहेबांचं जास्त काम आहे. म्हणजे मी बाबासाहेबांवर लिहित असताना चार ओळी अशा लिहिल्या होत्या की तू उद्धारलेल्या कोटी कुळात भीमा माझेही कुळ आहे, तू उद्धारलेल्या कोटी कुळात भीमा माझेही कुळ आहे, झाड शिक्षणाचे घरात माझ्या तूच त्याचे मूळ आहे, तूच त्याचे मूळ आहे. त्या बाबासाहेबांना अभिवादन करतो. जगबदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव या शब्दात प्रबोधन करणारे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे. दिवसभर गावची घाण साफ केली, रात्री कीर्तनातून लोकांच्या डोक्यातली घाण साफ साफ केली, असं महान काम करणारे राष्ट्रीय कीर्तनकार श्री संत गाडगे महाराज. आणि चल चल भैया करे सफाई, कूड़ा कचरा साफ करे, बहुत दिनों से रुका हुआ है मिलकर आज हम खत्म करे, या शब्दात समाज प्रबोधन करणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनाही विनम्र अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की टाळ्या वाजतात, इथं होतो मी. छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या माझ्या जगण्याचा श्वास आहेत, प्राण आहेत, सगळं काही आहे. अं, सर तुम्हाला एक विनंती करू करू ना, ते कूलर नाही तर फॅन इकडं फिरवावं, जिकडं कुणीच नाही तिकडं वारं चाललंय. आणि देशाचं बी असंच आहे, जिकडं लोक नाहीत तिकडं विकास आहे. आणि माझ्यासारखा मध्यमवर्गीय घामाघूम आहे, आता काय सांगा, एवढा घाम येत नाही, पण हे फोकस माझ्यावर लावले तर आज मीच फोकसमध्ये, बाकी काही नाही, त्याच्यामुळे ते फोकस. हा, छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान अभिमान सांगत असताना एका शैक्षणिक, हा वा सर धन्यवाद, सरांनी मला वाऱ्याची झुळूक दिली. अक्षय आहे का? कोण म्हणलं टाळ्या? धन्यवाद भावा. ज्याला वारं भेटतं त्याच्यासाठी टाळ्या वाजतात, जो वारं देतो त्याला टाळ्या भेटत नाहीत परंपरेनुसार, म्हणून धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज आणि एक शैक्षणिक संकुल याचं एक नातं तुम्हाला सांगण्यासाठी इथं मी बोलतोय. एका शैक्षणिक संकुलात आपण आहोत सगळे, शिक्षणाच्या प्रवाहात आपण. आज शिक्षणापासून वंचित असा एकही माणूस नाही आपल्याला माहिती आहे. परंतु सातारा शहरामध्ये रयत शिक्षण संस्थेची उभारणी झाली आणि रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून बहुजनांच्या अठरा पगड जातीतल्या गोरगरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या लेकरांना शिक्षणाचा अधिकार मिळाला पाहिजे म्हणून एका महात्म्यानं प्रयत्न सुरू केले आणि त्यांनी संकल्प केला की माझ्या दाढीमध्ये जेवढे केस आहेत तेवढे जोपर्यंत कष्टकऱ्यांचे लेकरं शिकणार नाहीत तोपर्यंत मी शांत बसणार नाही. एका शैक्षणिक संकुलाची उभारणी केली, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं ती उभारणी केली. बांधकाम सुरू होतं, पैसे कमी पडले म्हणून एका खाजगी सावकाराला पैसे मागितले. खाजगी सावकारानं विचारावं गहाण काय ठेवणार, आणि सांगितलं मी काहीतरी गहाण ठेवेल. खिशामध्ये हात घातला, पत्नीचं मंगळसूत्र बाहेर आलं. पत्नीचं मंगळसूत्र गहाण ठेवत असताना सावकार विचारतो, अशी काय गरज आहे, अशी काय नड आहे की तुम्ही पत्नीचं मंगळसूत्र गहाण ठेवताय? तेव्हा सांगितलं की असं असं उभारणी करतोय, या या नावानं करतोय, त्याच्यासाठी पैसा हवाय. आणि तेव्हा त्या सावकाराच्या मनातला स्वार्थ बाहेर आला. तो सावकार म्हणतो, मी तुम्हाला पैसे देतो, लागेल तेवढा पैसा मी देतो, तुम्ही बांधकाम करा, तुम्हाला काय खर्च करायचा आहे ते करा, फक्त एक काम करा, तुम्ही त्या संकुलाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव देताय ना, त्यापेक्षा मी स्पॉन्सर देतोय, मी पैसे देतोय, तुम्ही माझ्या बापाचं नाव द्या. आणि करारी बाणा हातामध्ये घेऊन कर्मवीर भाऊराव पाटील असं बोलून गेले की एखाद्या वेळेला मी स्वतःच्या बापाच्या नावाला धक्का लावेल, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाला कदापिही धक्का लागू देणार नाही.
असा स्वाभिमान अभिमान या महाराष्ट्राच्या मातीत पेरणारे शिक्षण महर्षी, शिक्षण सम्राट, खरे शिक्षण महर्षी, खरे शिक्षण सम्राट. आता मी खरे का म्हणलो हे तुम्हाला चांगलं कळेल, कारण सध्या रेट लय मोठा आहे. कशाचा? हा, खरे शिक्षण सम्राट, खरे शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यासह ज्या ज्या महामानवांनी, ज्या ज्या महामातांनी तुमच्या माझ्या आयुष्याचं कल्याण व्हावं म्हणून स्वतःचं आयुष्य चंदनासारखं झिजवलं ना, त्या तमाम महामातांना, त्या तमाम युगपुरुषांना मी अविनाश अशोक भारती तुम्हा सर्वांच्या जोरदार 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 टाळ्यांच्या गजरात विनम्र असं अभिवादन करतो. आणि हे इंच समर युथ समिट दोन हजार पंचवीस उत्सव तरुणाईचा आपलं जे हे इन आहे, यंग इन्स्पिरेशन नेटवर्क, याच्या माध्यमातून आपण सगळेजण तरुण मंडळी इथे एकत्रित आलेलो आहोत. खरं तर माझी या कार्यक्रमात येण्याची ही तिसरी वेळ आहे आणि आता सर माझा सत्कार करत असताना म्हणले तिसऱ्या वेळेलाही मनपूर्वक स्वागत, परत परत येत राहा. मी त्यांना नागपूरमध्येच म्हणलो होतो की सर मी पुन्हा येईन, हे मी नागपूरमध्ये म्हणलो होतो. त्यांना हेही म्हणलो होतो मी, मी पुन्हा येईल, एकटा नाही आलो तर दोघं तिघं घेऊन येईल, काहीच नाही जमलं तर एका खुर्चीवर दोघाला बसवील, पण मी येईन, मी आलो, फक्त मला मोकळं करा असं मी म्हणणार नाही. ते वेगवेगळ्या लोकांची वेगवेगळी गोष्टी आहेत. आणि सरांनी मला परत इथं बोलवलं. माझं परिचय करून देत असताना किंवा त्या पत्रिकेवर छापलं त्यानुसार किंवा तुम्हाला सांगत असताना मगाशी मी कॉल ऐकत होतो, महाराष्ट्रातील असं तसं अमुक तमुक हे सगळं बोललं जात होतं. माझ्याकडे बघून तसं वाटत नाही सर, माझ्याकडे बघून मी वक्ता वाटत नाही, कवी दिसत नाही, आणि कीर्तनकार तर लोकांना लांबून लांबून पटतच नाही. असा कीर्तनकार लोकांनी बघितलाच नाही. कीर्तनकार म्हणलं की त्यांच्या डोक्यात तीन गोष्टी फिट आहेत. त्याची भली मोठी गाडी असली पाहिजे, त्याची अशी जाडजूड बॉडी असली पाहिजे, त्याची लांब लचक दाढी असली पाहिजे. मी गाडी आत्ता घेतली, दोन वर्ष झालं, बॉडी तुमच्यासमोर उभी आहे आणि मी दाढी आता वागवायला वाढवायला लागलोय, कारण सध्या दाढीवाल्याचा जमाना आहे. आपल्याकडं बॉडी नाही, दाढी नाही, आपली काडीवर माडी आहे, पण रोज खेडोपाडी जाऊन समाज प्रबोधन करत मी महाराष्ट्रभर फिरतोय आणि तो योग आज आहे.
मी मार्गदर्शनाच्या फंद्यामध्ये बिलकुल पडत नाही, कारण लई मार्गदर्शक झाले हो. हॉस्टेलवरनं कॉलेजला येताना गाडा ढकलणारा पण म्हणतोय अभ्यास चांगला करा, अहो काही मिळत लागत नाही. चहा प्यायला टपरीवर गेलो तर टपरीवाला म्हणतोय अभ्यासाची अशी गणितं पाहिजेत. गप्र बाबा, लई मार्गदर्शक झाले. मी मार्गदर्शनाच्या फंद्यात बिलकुल पडणार नाही. मी तुमच्याशी संवाद साधण्यासाठी इथं आलोय, कारण शैक्षणिक दृष्ट्या मार्गदर्शक खूप वाढले, शैक्षणिक दृष्ट्या आणि मानवी जीवनामध्ये संवाद साधणारी माध्यमं कमी झालीत आणि त्याच्यामुळं मी तुमच्या समोर उभा आहे. इथं येण्याचं कारण म्हणजे मोबाईल आहे, इथं येण्याचं कारण म्हणजे सोशल मीडिया, इथं येण्याचं कारण म्हणजे यूट्यूब आहे. आणि या इनचा आणि माझा जवळचा असा संबंध आहे की जेव्हा मी पहिल्यांदा आपल्या पाटीदार भवनमध्ये आलो तेव्हा हॉस्टेलहून निघालो, कार्यक्रमाला गेलो. सरांनी सांगितलं होतं पंधरा वीस वीस मिनिट बोला. मी बोलायला सुरुवात केली, पंधरा मिनिटानंतर म्हणलं सर थांबू का? खालून म्हणले बोला. मी बोललो. अर्धा तास झाला, म्हणलं सर थांबू का? सर म्हणले बोला. पुन्हा बोललो. असं बोलता बोलता एक तास अठ्ठेचाळीस मिनिट मी तिथं बोलत होतो आणि तो व्हिडिओ सगळीकडे व्हायरल होत होता. महाराष्ट्रभर तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि तिथपासून अविनाश भारती नावाचा पोरगा महाराष्ट्राला कळाला. हे इनचं सगळ्यात मोठं. आणि त्याच्यामुळं मी सर तुम्हाला नाही म्हणत नाही, नाहीतर तुमचा कार्यक्रम मला आर्थिकदृष्ट्या परवडत नाही. कारण मी अवधूतला बोलत होतो तो तो म्हणू लागला नाही असंच आहे तसंच आहे, आम्हाला खिशातूनच द्यावे लागतात. आर म्हणलं तू काय म्हणू, मी जातो <laughs> जातो का? कारण प्रत्येक ठिकाणी पैसा महत्वाचा नाही, काही ठिकाणी विचार आणि काही ठिकाणी माणुसकी महत्वाची आहे आणि त्या उदात्त हेतून मी इथं आहे. कारण तरुण वर्ग इथं आपल्याला ऐकायला आहे. माझ्या समोर तरुण येऊन बसणार आहे, ते तरुण मला ऐकणार आहेत. माझा कीर्तनकार म्हणून उल्लेख केला तर गावागावात कीर्तनाची काय पद्धत झाली आपल्याला माहिती आहे. मी नेहमी सांगत असतो विष्णू, गावागावात कार्यक्रमाला गेलं ना, म्हणजे आता विनोद म्हणून ऐका पण कळल तुम्हाला, कीर्तनकार असा माझ्यासारखा गुलाबाच्या फुलासारखा असतो, टवटवीत नाही का, काळा गुलाब आहे, टेन्शन नाही घ्यायचं. हाय माणसानं आपल्याला पॉझिटिव्ह म्हणायचं, स्वतःचं कौतुक करायचं. आमच्या बाजूला साथीदार असते ते सगळे असे पखवाज वाजवणारे कमळाच्या फुलासारखे, ते साथीदार असते ते सगळे झेंडूचे फुलासारखे एका दुरीत बांधलेले, आणि आमच्या समोर सगळे सूर्यफुलं बसतात. हो, अवघड असतं सगळं. सर मी परवाला एका कार्यक्रमात बोलता बोलता म्हणलं, बाबा बरोबर बोलायलो का नाही? बाबा म्हणले आ मशीन घरी आज. अरे मशीन घरी तर तू आला कशाला बाबा?
पण हा तरुणाईचा उत्सव आहे आणि खरी कीर्तनाच्या परंपरेत तरणा भाग्यवंत नटेहरी कीर्तनात ही गोष्ट सांगितलेलीच आहे ना. त्याच्यामुळं आणि तरुणाईमध्ये आनंद असतो. तरुणाईला मार्गदर्शन करा. आता आपण सगळे तरुणच आहात म्हणून एक गावागावात गेलं ना सर, कार्य गावातले कार्यक्रम लय मजेशीर असतात. अरे गावात काही म्हातारे असतात, ते म्हणजे इथं बसून मोदीचं गणित काढतात, त्यांचं ते नादच नाही करायचा, ते म्हणजे डेंजरच. ते गावात त्या वट्ट्यावर बसले जे म्हातारे असतात ना, ते नुसते म्हातारे नसतात, ते गावची सीसीटीव्ही असते. कोण आलंय, कोण गेलंय, कोण कोणाच्या घरी गेलंय, ह्यांचं जमलंय का लग्न रे, तुम्ही ऐका रे. बरं आता तुमच्या मनातलं सांगू का, ह्यांचं जुळलंय का, का हे नुसतंच झुरायलंय, हे सगळं. अहो काही काही तर एवढे हुशार असतात, बॅगच्या वरून बॅग स्कॅन करतात मधी काय, त्यांना ते नादच नाही करायचा. आणि ती बसल्या बसल्या म्हातारी मंडळी ना कधीतरी बारीक काही ती बसल्या बसल्या मंडळी असं तंबाखू वगैरे घेणार, पान वगैरे, आणि त्यांचा सूर असतो, पिढी बिघडली हो, नाही नाही भलती पिढी बिघडली, आमच्या काळात असं नव्हतं. त्याला म्हणायचं तुझ्या काळात सगळेच धड होते का? वाईट लोक कालही होती, वाईट लोक आजही आहेत आणि वाईट लोक उद्याही असणार आहेत. आपण फक्त वाईट पाहायचं का चांगलं पाहायचं हे आपल्यावर डिपेंड आहे. कबीरांचा एक दोहा आहे, तो दोहा मला फार आवडतो. कबीर असं म्हणतात, बुरा न देखन मै चला, बुरा न देखन मै चला, बुरा न मिलया कोई, खुद के भीतर झाक कर देखा, मुझसे बुरा न कोई. वाजवायच्या असल्या तर इमानदारीनं वाजवा. हा, मिस कॉल हाणल्यावानी टॉक टाइम संपल्यावानी करू नका. काही जण मारतेत मिस कॉल आणि पुन्हा रात्रभर वाट बघतेत येते का नाही, येते का नाही. तो, तो भाग वेगळा. फक्त टायमिंग हुकू देऊ नका. काय माहिती का मी का असं विनंती करतो, आता इथून जाताना काही भेटणार आहे का? पण तुमची टाळ्याची दाद ही अविनाश भारतीची जायदाद आहे, जायदाद. कोणाला जमते? सगळ्यात मोठं टाइम मॅनेजमेंट सांगतो मी तुम्हाला. आपलं टाइम मॅनेजमेंट काही खरं नसते. मी दहावी पासून बारावीच्या दोन वर्षामध्ये कितीदा टाइम टेबल फाडलाय मला विचारा. एकदा टाइम टेबल केला, त्याच्यावर लिहिलं तीनला उठायचं, सहा वाजता घरून निघायचं, सात पर्यंत ट्युशन गाठायचं, हे सगळं लिहिलं होतं. लिहिलं आणि चिटकीला असं त्या खिडकीला. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी साडेचारला उठलो. असं परफेक्ट मध्ये असं परफेक्ट मध्ये उचलतात त्याला कर म्हणतात. काय म्हणतात? कर. आणि टाळी वाजवण्यासाठी महत्वाचे आहेत कर.
जोपर्यंत हे कर एकत्रित येत नाही तोपर्यंत टाळ टाळी सुद्धा वाजत, पण मनातून टाळ्या सगळ्यांनी द्या. का? त्याचं कारण आहे, इतक्या लांबून आलोय मी, सरांशी माझं बोलणं झालं. परवाला मी अयोध्येत होतो आणि अयोध्येतनं नागपूर, नागपूरवरनं इकडे यायचं, पण ते फ्लाईटचा मेळ हुकला. मी गावाकडे गेलो, ड्रायव्हर म्हणला आता आपल्यात ताकद नाही. इथून माझं गाव जवळजवळ अडीचशे ते पावणे तीनशे किलोमीटर आहे, बरोबर आहे. आपला फोन झाला, सकाळी उठलो, ड्रायव्हरची वाट नाही बघितली, गाडीला सेल्फ मारला आणि तुमच्यापाशी आलो. का? त्याचं कारण आहे, महाराष्ट्रभर फिरतोय सर मी, महाराष्ट्रभर. आपली मगाशी चर्चा झाली, मी गाडी आत्ता घेतली, मला दीड वर्ष झालं गाडीला, आणि दीड वर्षामध्ये माझ्या गाडीची रनिंग आहे एक लाख चौऱ्याऐंशी हजार किलोमीटर. हे का होतंय? मी महत्वाच्या मुद्द्याकडे येतोय. का होतंय हे? कारण माझी ही इच्छा आहे तुमच्या समोर येणं, प्रवास करणं, तुम्हाला भेटणं, तुमच्या समोर व्यक्त होणं, हे सगळं करण्यामध्ये माझ्या मनाचा आनंद लपलेला आहे, म्हणून मी या गोष्टी करतोय. आणि तुम्हाला यश कशात मिळवायचंय, काय मिळवायचंय हे आपण मार्गदर्शन नाही करत. अभ्यास कसा करा नाही आपण आता काय, आता मला ते नवीन एक उपाधी लावतात मोटिवेशनल स्पीकर. मी म्हणतोय पाया पडतो तसले एक म्हणून नका, कारण दोन वर्षांना मोटिवेशनल स्पीकरला गोळ्या चालू करावं लागतात, त्याचं काय खरंय. <laughs> आपण काय मोटिवेशनल स्पीकर वगैरे नाही. पण महा मी स्पर्धा परीक्षेच्या कधी क्षेत्रात गेलो पण नाही. मी पेटलो होतो अगोदर, लय पेटलो होतो. माझ्या घरी आणखीन तात्याचा ठोकळा आहे, शपथ सांगतो तुम्हाला. प्रत्येक विषयाला स्पेशल रजिस्टर होते माझ्याकडे. पंधरा दिवस जात होतो, काहीच घुसना, लय प्रयत्न केला, घुसच ना. मनातल्या मनात म्हणलं भाऊ हे आपल्या कामाचं नाही. बांधलं, वर ठेवलं, माझ्या माझ्या क्षेत्रात आलो. सर मी स्पर्धा परीक्षेत गेलो नाही, पण महाराष्ट्रातल्या बहुतांश स्पर्धा परीक्षा सेंटरवर आज मला मार्गदर्शन नाही पण भाषणासाठी बोलवतात. कारण मी ओळखलं माझ्यात काय, माझ्यात काय. आता हे संभाजीनगरमध्ये मी एक पंधरा वर दहा बारा वर्ष राहिला होतो. मी दहावी झाल्याच्या नंतर मला इंजिनियर व्हायचं होतं, पॉलिटेक्निकला ऍडमिशन घेतलं, पण डोनेशन लई होतं, घरची परिस्थिती नव्हती. डोनेशन इंजिनिअरिंग करायला आपल्याकडे तेवढा पैसा नाही म्हणून मी इंजिनिअरिंग केलं नाही. पण महाराष्ट्रातल्या सगळ्या इंजिनिअरिंग कॉलेजकडून त्याच्यापेक्षा चौपट मी वसूल केलं कार्यक्रमाच्या निमित्तानं, गॅदरिंग हे ते त्या सगळ्या निमित्तानं. मग पुन्हा एक जण म्हणला तुला कमी टक्के, दहावीचे टक्के म्हणजे आपले सांगायसारखे, आता आले ते टॉप फाईव्ह, ते तर लय डेंजर आहे. मला कधी कधी लय प्रश्न पडतात सर, माझे माझे प्रश्न मलाच सतावतात. मला एकानं ते बन्सल कोचिंग क्लासेसच्या कार्यक्रमाला बोलवलं, ते म्हणले हंड्रेड ऑफ हंड्रेड पडलेल्या पोरांचा सत्कार आहे. मला वाटतं दोघं तिघं असतील, पंच्याण्णव.
मी ट्रॉफी देत होतो, हसत होतो, ट्रॉफी देत होतो, हसत होतो. आणि ते शंभरवाला माझ्या पाया पडायचं, मी असं करायचं मनातल्या मनात, म्हणजे माझ्या पा-, पाया नको पडू, तुला शंभर पडलेत, माझे सांगण्यासारखे बी नाही. <laughs> अवघड आहे सगळं. म्हणजे दहावीला प-, बरं, चांगले टक्के पडावून ती पेढे वाटाव, तो पण डेंजर कार्यक्रम आहे सर. जगातला सगळ्यात अवघड कार्यक्रम आहे यश मिळाल्याच्या नंतर पेढे वाटणं. आमच्या गावातल्या एका दहावीच्या पोराला चांगले टक्के पडले आणि त्यानं हातात पेढे घेतले, गावात आलं पेढे घेऊन. हे मी त्यात वाट्यावर बसलेल्याबद्दल बोलू लागलो ना, आणि ते मला ज्येष्ठ मंडळी त्यांना पेढा द्यावा, ह्यानं आपलं पेढ्याचा बॉक्स ह्याला खाऊ वाटत होते पण यानं खाल्ले नाही. पुन्हा जे पोरग आहे त्यानं त्यानं पेढा घेतला, त्या म्हाताऱ्याच्या हातात दिला, पाया पडलं. म्हातारा म्हणलं एक मिनिट, सुळबीळ भरली म्हाताऱ्यानं, कशाचे? पोरग म्हणलं दहावीचे. किती पडले? ते म्हणलं अठ्ठ्याण्णव. सेंटर कोणतं होतं? दुसरा प्रश्न काय, सेंटर कोणतं होतं? मग त्यानं सांगितलं असं असं ते सातारा परिसर पलीकडलं. अं, त्या सेंटरला अठ्ठ्याण्णव काय एकशे अठ्ठ्याण्णव पडले असते. आणि त्याला हळूच म्हणायचं, बाबा तुम्हाला किती पडले होते? <laughs> आपण आठवीलाच शाळा सोडली. हा, अरे तू आठवीला शाळा सोडली आणि तू ह्याचं कौतुक करण्यापेक्षा त्याचं गणित काढायला. त्याच्यामुळे मी पेढेच वाटले नव्हते, कारण आपले काय सांगण्यासारखे नव्हते. शंभर मध्ये आम्ही दोघ जण पास झालो. ते काय तुमचा एक मार्क्स मग तुमचं जीवन ठरवतच नाही ना. हे इथं बोर्ड आहे, प-, पाठी मला वाटतं पाठीमागच बोर्ड आहे. मी संभाजीनगरमध्ये राहायला आलो, मी त्या पण कार्यक्रमात बोललो होतो ही गोष्ट. मी संभाजीनगरला राहायला आलो सर, आणि संभाजीनगरला राहायला आल्याच्या नंतर आमच्या गावातला एक पोरगा रिचेकिंगचा फॉर्म घेऊन या बोर्डच्या तिथं आला होता. त्यानं मला फोन केला, म्हणला ये भेटायला. मी विवेकानंद कॉलेजला होतो, त्याला भेटण्यासाठी मी रूमवरनं एक गाडी, मित्राची गाडी घेऊन त्याला भेटायला आलो. आमच्या गप्पा वगैरे झाल्या आणि ब्रेक झाला मधला. ब्रेक झाला, ब्रेकला बरेच लोक उभी होती. त्याच्यामध्ये एक चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या ताई अशा जास्त असेल वय, त्या लाईनला उभ्या होत्या. मग मला लय प्रश्न पडतात. मी म्हणलं यांनी सतरा नंबरचा फॉर्म भरला का, कसं कसं काय उभ्या त्या? आणि नेमकं त्यांना तहान लागली होती, त्यांनी मला बोलवलं, म्हणलं बाळा एक पाणी बॉटल आणून दे बरं. मी त्यांचे वीस रुपये घेतले, पाणी बॉटल आणली, त्यांना दिली. आता आपल्याला स्वभाव बोल, आपण गावातले माणसं. म्हणलं काकू तुम्ही कसं काय इथं? ते म्हणे काही नाही, माझ्या बाळाचा फॉर्म रिचेकिंगला टाकायला आले. म्हणलं बाळ कुठे आहे? ते काय गाडीत बसले. मी म्हणलं त्याला उभा करा ना. त्यानं फार टेन्शन घेतलंय, कालपासून काहीच खाल्लं नाही, एकाच सँडविचवर आहे. हा, आणि काहीच खाल्लं नाही. मग त्याला लाईनला उभा करा ना. तो फार, त्यानं फार म्हणजे फार टेन्शन घेतलंय. मग काय करतोय गाडीत? काय नाही, पबजी वगैरे खेळत असेल. हा.